भाळवणी गावामध्ये आषाढी एकादशी आणि मोहरम एकाच दिवशी असल्यामुळे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला डोला आणि विठ्ठल रुक्मिणीची मिरवणूक मोठ्या थाटामाटानं निघालेली आहे. भाळवणी गावामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य मोठ्या प्रमाणात टिकून राहिलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गुन्ह्या अठरा पगड जातीची लोकं या गावामध्ये गुन्ह्या गोविंदानं राहतात आणि कुठल्याही प्रकारचा जातीय तिढा न बाळगता शांततेनं सर्व उत्सव हिंदू मुस्लिम एकत्र साजरे करतात. त्या पद्धतीनं आज मोहरम आणि आषाढी एकादशी हे विठ्ठल रुक्मिणीची मिरवणूक हे दोन्ही सण या ठिकाणी अत्यंत थाटामाटाने या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे आणि दोन्हीही धर्माचे लोक या ठिकाणी मोठा आनंद घेत आहेत.
आज मोहरम आणि आषाढी एकादशी निमित्त उपस्थित सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवाचं मी मनापासून स्वागत करतो. या भाळवणी गावची एक परंपरा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे. या ठिकाणी कुठलाही सण, कुठलाही उत्सव, कुठल्याही धर्मीयाचा, तो हिंदू असो या मुस्लिम, सर्व अतिशय मनापासून आणि आनंदाने साजरे करतात. असाच एकोपा भाळवणी गावामध्ये पिढ्यानपिढ्या राहावा ही माझी मनापासूनची एक सर्व भाळवणी ग्रामस्थांना एक मनापासून विनंती करतो की बाबा या भाळवणी गावची जी परंपरा आहे की या ठिकाणी अठरा पगड जातीचे सर्व हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे लोक अतिशय प्रेमाने एकत्र राहतात आणि एकत्र उत्सव साजरा करतात. प्रत्येकाच्या उत्सवामध्ये, सणामध्ये सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात आणि या उत्सवाला एक शोभा आणतात. अशीच परंपरा या गावामध्ये कायमस्वरूपी राहावी अशी मनापासूनची माझी एक विनंती आपल्या भाळवणी ग्रामस्थासाठी. आभारी आहे.
गावाची शेकडो वर्षाची परंपरा आहे. हिंदू मुस्लिमांचे सण एकमेकांना खेळीमेळीने सगळेजण सामील होऊन करतात. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याचे कावडीचा सण आणि तसेच सावतामाळी जयंती असो किंवा आंबेडकर जयंती असो किंवा मोहरम असो, हे सर्व सण सर्व सर्व धर्मीय मिसळून मिळून मिसळून साजरे करतात आणि सगळ्यांचा एकोपा यात दिसून येतो. कुठेही इथं किंचितशी सुद्धा गडबड दिसत नाही. इतक्या सम बहम पूर्व पूर्वजापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि असाच अखंडित चालू राहो अशी परमेश्वर चरणी विनंती करतो, अल्लाचरणी विनंती करतो.
ठिकाणी भाळवणी गाव ऐतिहासिक अशा परंपरेनं नटलेलं हे गाव आहे. या ठिकाणी सर्वच अशा ऐतिहासिक गोष्टी आहेत. या ठिकाणी कावड असेल महादेवाची किंवा भावई असेल किंवा मोहरम सण असेल, या सणाला अशी एक जुनी परंपरा आहे. मोहरम हा सण या ठिकाणी आई पांढर ही या ठिकाणी हा सण साजरा करत असते. आई पांढर म्हणजे काय? आई पांढरमध्ये या गावातील सर्व समाजाची लोक आणि त्यांचे मान त्यांना दिले जाला जातात. असे सर्व प्रकारचे मानकरी हे सर्वजण मिळून गुन्ह्या गोविंदाने ही लोक या ठिकाणी या सणाला निधी देतात आणि मुस्लिम बांधव हा असा सुबक प्रकारे डोला बनवून या ठिकाणी मिरवणुकीसाठी सज्ज करतात. ही परंपरा जवळजवळ गेली अनेक दशकं शतकं चालू आहे. त्याचाच एक सुवर्णयोग म्हणे आम्हाला तर काय माहिती नाही, परंतु दीडशे वर्षापूर्वी आषाढी एकादशी आणि मोहरम हे सण दोन्ही एकत्रित आले होते असं म्हणे. परंतु आमचं एवढं मोठं भाग्य आहे की तो क्षण आज या ठिकाणी ऐतिहासिक ऐतिहासिक क्षणाचे मानकरी आम्ही आमचे गावकरी, ग्रामस्थ, पंचकृषी हे सगळेजण ठरलेले आहेत. या ठिकाणी या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मिरवणूक आणि डोल्याची मिरवणूक, ताबूतची मिरवणूक, संज स सवारीची मिरवणूक ही एकत्रित काढण्यात आली. हा आमच्या गावाचा असा एकोप्याचा दर्शन घडवणारा आणि असाच पूर्वांपूर्व जसं चालत आलाय तसं पिढ्यानपिढे पुढं चालत राहो असं ईश्वरचरणी, विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
स्वागत करतो आणि या ठिकाणी आभार व्यक्त करतो.